समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक अर्थासहित. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. याचा अर्थ असा की श्री गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणांचा मुळारंभ आहे, त्याला आणि देवी सरस्वती जी चारही वाणींची मूळ आहे तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्रांच्या जो अंत नसलेला मार्ग आहे त्यावर वाटचाल करू. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. ह्याचा अर्थ असा, हे सज्जन मना, नेहमी भक्ती मार्गाने गेले म्हणजे साहजिकच परमेश्वर पावतो. तेव्हा लोकांकडून ज्याची ज्याची निंदा होईल असे सर्व काही सोडून द्यावे आणि लोकांना जे जे वंदनीय आहे ते सर्व भक्तिभावाने करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. ह्याचा अर्थ असा, पहाट झाल्यावर श्रीरामाचे स्मरण करावे आणि नंतर श्रीरामाचे नाम उच्चारावे. सद्वर्तन थोर असते ते सोडू नये, कारण सदाचारी माणूसच सर्व जनांमध्ये धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना सर्वथा नीती सोडू नको हो, मनांतरी सार विचार राहो. ह्याचा अर्थ असा, हे मना, पापवासना काही कामाची नाही. निव्वळ पापबुद्धी मनात बाळगू नये आणि नीतिमत्ता सोडू नये. सारासार विचार मनात नेहमी असायला हवा. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. ह्याचा अर्थ असा, पापकर्म करण्याचे मनात आणू नये. नेहमी सदाचाराचाच संकल्प मनात धरावा. विषय वासना मनात असू नये, कारण त्यामुळे लोकांमध्ये छीतूच होते.
नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. ह्याचा अर्थ असा, मना, क्रोध जो खेदकारक असतो आणि काम वासना जी नाना प्रकारे विकारी असते त्यांचा अंगीकार करू नकोस आणि मत्सर, भोंदूगिरी यांना देखील जवळ करू नकोस. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. हे मना, तुझ्याकडे नेहमी धाडस, धैर्य असायला हवे आणि कुणी दूषणे दिली असल्यास ती सोसायची ताकद असायला हवी. आपण नेहमी नम्र भाषेतच बोलावे आणि तसे बोलून लोकांचे समाधान करावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परी त्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानीव व्हावे. मरण पावल्यानंतर आपली सुकीर्ती मागे उरायला हवी असेच वर्तन हे सज्जन मना नेहमी ठेवावे. तू चंदनासारखे झिजावेस आणि सज्जन लोकांना समाधान द्यावेस. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. मना, दुसऱ्यांच्या धनाचा हव्यास नको. अतिस्वार्थबुद्धी म्हणजे केवळ पापाची धनी असते आणि ज्या कर्मामुळे पापाचे फळ भोगावे लागेल असे कर्म करणे खोटेपणाचे असते आणि ज्या कर्मातून मनासारखे घडले नाही तर ते खूपच मोठे दुःख ठरते. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. ह्याचा अर्थ असा, नेहमी श्रीरामाबद्दल प्रेम बाळगावे, सुख उपभोग टाळावा, देहाला पडणाऱ्या कष्टात सुख मानित जावे आणि मनात नेहमी सारासार विवेक भरलेला असावा. श्रीराम समर्थ.